नितीन दादा, पेढे.
कशाचे रे?
नितीन दादा, इतके दिवस पुण्याला होतो, 2 दिवस झाले या श्रीगोंदा शहरात आलो. रस्त्यांवरून गाडी फिरवली. अहो, इतके दिवस मुतखडा झाला होता ना मला, रस्त्यावर आदळून आदळून माझा मुतखडाच पडला.
ही तर चांगली गोष्ट आहे.
म्हणून तर पेढे.
अरे, हसता हसता रडायला काय झालं?
मुतखडा पडला, पण रस्त्यावर आदळून आदळून मला मणक्याचा त्रास चालू झालाय. डॉक्टर म्हणले ऑपरेशन करायला लागन. असं का रडावं तेच कळत नाहीये.
आता हसू पण नको आणि रडू पण नको. आता श्रीगोंदा नगरपालिकेचे इलेक्शन लागलेलं आहे. योग्य उमेदवाराला निवडून देणं हे आपल्या सगळ्या जनतेचं काम आहे.
त्याने काय होईल?
आपण जर योग्य उमेदवार निवडून दिला, त्याने आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण होतील. रस्ते, पाणी आणि अजून ज्या आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या योग्य दर्जाच्या आणि चांगल्या मिळून जातील.
योग्य उमेदवार म्हणजे कोण?
विकीदादा पाचपुते यांनी श्रीगोंदा नगरपालिकेला जे अधिकृत उमेदवार दिलेले आहेत, जे नगरसेवक आणि नगराध्यक्ष, त्यांना आपण चांगल्या मताने निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे.
म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार का?
हो.
चालतंय, आत्ता माझ्या लक्षात आलं. भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना मत म्हणजे श्रीगोंदा शहराच्या विकासाला मत.
ए, आता कसं कळलं? आता मी ते पेढा तेव्हाच खाणार जेव्हा आपले सगळे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येणार.
चालतंय, येऊ का मग आता?
हो.
जोश में चला, जलजला चला, अब रुकेंगे ना हम.